टप्या, सुबा, ए डुमनू, डुमनू, काय हां? गुड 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 good good. काय हां? आराम के साथ आहे बाबा, तुमचं काय खरं नाही. कधीचे झोपलेत हां? होय ग? ए सुबा, सुबू, ही तरी इकडून तिकडे इकडून तिकडे चकरा मारते, पण हा एकदा झोपला की ह्याचं काय खरंच नाही, उठायचं नावाचं नसते. हे घ्या बघा, उठव त्याला. ए सुबू, ए सुबड्या, ए लबड्या, उठव उठव टप्प्याला उठव. सुबा, टपूला उठव, टपूला उठव, उठव. गेली तिकडं, आवाज कसला आला. लय कानं उंच आहेत हिचे. कोण आहे? कपाट आले, कपाट गाडीत त्या वाटते, आवाज येऊ लागलाय. अरे ओ शेठ, शेठ, किती दिवसाची झोप काढते? हां, किती दिवसाची झोप काढते रे? तिकडं झोपलेलं येऊन माझ्याकडं झोपलं. मी उठली कधीची, याची दोन तास झाले अजून. आहे का? एवढं झोपतात का रे? ते बसले जाऊन खिडकीत देखरेख करत. सुबा, ए सुबू, ए भैरी, इकडं बघ. कोण आले बाहेर? कोण आहे? कोण आहे? पकडा हिला, घेऊन जाऊ हिला. कशी बघलेली आहे तिला. ही शब्द बोलल्यावर माहीत आहे की दरवाजा बाहेरून टाकला की मी बोलते ना कोण आहे म्हणून. कोण आहे? कोण आहे? कोण आहे टप्या? कोण आले? तुला पण आला का दरवाजाचा आवाज? वरचा दार ठोकले, वरती दरवाजा ठोकलाय आहे का? याच्या डोळ्याची झापडच निघत नाही. आज सकाळी पण झोप काढली आहे, नंतर उठून मस्ती केली, मग व्हिडिओ काढला. हां, आणि जे त्याच्यानंतर जे झोपले काय खरं नाही. पाय दुखत नाहीत का? हां, आजकाल ते कुंडीच्या जवळ जागा पकडले, कुंडीजवळ जागा पकडले. उशाला कुंडी घेऊन झोपत असते आहे का? काय नाही करत रे. अरे टिंग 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 टिंग, बटन दाबा, बटन दाबा, बटन दाबा, बटन दाबा, पायाचं बटन दाबा, ही दाबा बटन. झोपीत आहे म्हणून तसं करायला आले, नाही ते इथं दाबलं की गप बसते, त्याला बरं वाटतंय है ना? है ना, इथं दाबल्यावर छान वाटतंय ना? वरी खाली त्या माळ्यावर पळून पळून पाय दुखतात है का? ए टपड्या, काजळ घालून आले जन्माला, काजळ घातल्यासारखे डोळे टप्याचे है ना? ओय हिरो, उठ माय, अरे उठ रे, उठाले उठाले, मार धर मार, हात उघडते मारते, मार मग, मार मार मार. झोप मोड केल्यावर राग येतो त्याला. नाही उठवलं ना आता तो अजून एक तास झोपू शकतोय. <laughs> टुमणं नाक, हे मूज बघा कसे आहेत. टप्पे मोठा झाला आमचा आता. हं हो शेठ, टप्पू शेठ, बघा डोळ्याला काजळ आहे आमच्या, आम्ही जन्मताच काजळ लावून आले. आर्या बोलते असं. उठ रे, उठ बर.